मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना त्यांच्या सहकाऱ्यांविषयी प्रश्न करण्यात आला. उपमुख्यमंत्री eknath shinde आणि ajit pawar यांच्यासोबत ते सरकारचा गाडा हाकतायत. त्यांच्याविषयी फडणवीस यांना प्रश्न करण्यात आला. अजितदादा आणि eknath shinde यांच्यापैकी कोण चांगल्या प्रकारे व्यक्त होतं, संवाद साधतं अशी गुगली त्यांना टाकण्यात आली. यावर फडणवीसांनी दिलेल्या उत्तराची जोरदार चर्चा होतीये, पाहूया.
मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी एका इंग्रजी दैनिकाला दिलेल्या मुलाखतीची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. या मुलाखतीत मुख्यमंत्री फडणवीसांनी ajit pawar आणि eknath shinde हे दोघेही संवादात चांगले नाहीत असं वक्तव्य केलं. ajit pawar आणि eknath shinde यांच्यापैकी संवादात कोण चांगला आहे असा प्रश्न मुख्यमंत्री फडणवीसांना विचारण्यात आला होता. यावर बोलताना मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की उपमुख्यमंत्री ajit pawar आणि उपमुख्यमंत्री eknath shinde दोघेही संवादात चांगले नाहीत. मला अपेक्षा आहे की अजितदादा आणि शिंदेंना माझ्या बोलण्याचं वाईट वाटणार नाही. फडणवीसांच्या या वक्तव्यानंतर शिवसेनेमधून प्रतिक्रिया आली आहे. मंत्री संजय शिरसाट यांनी सारवासारव करत तिन्ही प्रमुख नेत्यांमध्ये उत्तम संबंध असल्याचा दावा केला आहे.
त्यांनी जे सांगितले ते ते एक दिलखुलासपणे सांगितलं की दोन्ही नेते जे आहेत, मग eknath shinde असोत की अजितदादा असो, फटकन बोलणं आणि जे एकदा निर्णय घेतात त्याच्यावर ते बाकीच्या सगळ्या गोष्टी चालवणं, आणि म्हणून थोडासा त्यांच्यामध्ये ज्याला म्हणता येईल निर्णय किंवा एखाद्या गोष्टीवर कॉमेंट्स हे पटकन करतात म्हणून. आणि देवेंद्र साहेबांचं असं असतं की थोडं सॉफ्टली घेऊन, मवाळपणे घेऊन योग्य तो निर्णय घेणं, हे दोघांमध्ये स्वभावामध्ये फरक असल्यामुळे त्यांनी ते त्याबद्दल त्यांनी ते वक्तव्य केलं आणि ते हसत खेळत दोघांनी सुद्धा स्वीकारलेलं असावं. आणि देवेंद्र साहेबांची आणि त्या दोघांची तिघांची एकत्रित मैत्री ही अख्खी महाराष्ट्र पाहतोय.
तर फडणवीसांच्या या वक्तव्याबाबत चंद्रशेखर बावनकुळे यांना प्रश्न विचारण्यात आला. यावर बावनकुळेंनी थेट उत्तर देणं टाळलं. आमच्यात कुठलेही मतभेद नसल्याचा पुनरुच्चार बावनकुळेंनी केलाय.
तुम्ही या सोलापूरमध्ये सोलापूरच्या विकासाचा जास्तीत जास्त विचारलं पाहिजे. माझ्या मते अशा प्रश्नामध्ये उगीच mahayuti मध्ये कुठलाही दगड पडणार नाही, ती काळजी घ्या. तुम्ही काळजी घ्या, आम्ही काळजी घेतो.
मध्यंतरी शिंदेंच्या नेत्यांनी निधी वाटपावरनं अर्थमंत्री अजित पवारांना टार्गेट केलं होतं. त्यामुळे mahayuti सरकारमधील अंतर्गत मतभेद चव्हाट्यावर आले होते. आता फडणवीसांनी मिश्किल टोला लगावत शिंदे आणि अजितदादांमध्ये संवादाचा अभाव असल्याचं म्हटलंय. मात्र या वक्तव्यावरनं चर्चा तर होणारच. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.